आणि ही मानाची Dahihandi फुटलेली आहे. आरामात आरामात. आणि मजबूत अशी सलामी या आपल्या सारसोळकर अमित सारसोळकर या गोविंद.
हाय हॅलो नमस्ते, मी rachikoli तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर आज आहे Dahihandi आणि जसं की तुम्हाला माहिती असेल, मागच्या वर्षी पण मी आमच्या सारसोळे गावात दहीहंडाचा vlog बनवलेला. तर यावर्षीसुद्धा आमच्या सारसोळे गावात खूप थाटामाटाने दहीहंडीचा हा जो उत्सव आहे तो साजरा होणार आहे. तर आता मी रेडी झाले आणि आता जाऊया आपण देवळामध्ये, तिथे तुम्हाला सर्व दाखवेन. आमचा सारसो आम्ही सारसोलकर गोविंदा पथक आहे, तो यावर्षी ना नवी मुंबईतली पहिले सात थर त्यावी रचले आहेत. तर तेच तो तुम्हाला दाखवेन, तुम्हाला व्लॉगमध्ये खूप मजा येईल. तर vlog एंडपर्यंत बघा.
आपला टॉपर.
तर आता आपण आलो इथं आणि सर्व दर्शन करतात. थोडाच वेळा आता दहीहंडीचा हा जो उत्सव आहे तो सुरू होणार आहे. तुम्हाला vlog दाखवेन, तर vlog एंडपर्यंत बघा.
श्री नरेश कांबळे साहेब.
अभिनंदन करायचं आहे. बंधूंना आपला आम्हाला अभिमान आहे. असंच आपण या ठिकाणी आपल्या गोविंदा पथकाचं नाव या नवी मुंबईमध्ये श्री बाळाराम तांडेल साहेब, श्री गणपत वैती साहेब, आपणही या ठिकाणी यावं. गड जसा सरसर सरसर चढतात त्या पद्धतीने या ठिकाणी एक दोन तीन अशा पद्धतीने सर्व ग्रामस्थांना विनंती, त्यांनी बॅकिंग करायची आहे. कोणीही या ठिकाणी दुखापत होऊ नये म्हणून दक्षता घेतात. अतिशय सुंदर पद्धतीने सर्वांनी जवळ यायचं आहे. आम्ही सारसोळकर गोविंदा पथक या ठिकाणी आपल्या गावाच्या विनंतीला मान देऊन या मानाची Dahihandi ला सलामी देण्यासाठी सज्ज झालेले आहे. अतिशय कडक अशी व्यूहरचना आहे. मोरया मोरया, तिसऱ्या काल मोरया मोरया. आणि सुंदर पद्धतीने असे हे सलामी दिलेली आहे. साथरांची सलामी सुंदर, अतिशय कणखर आणि मजबूत अशी सलामी या आपल्या सारसोळकर अमित सारसोळकर या गोविंद पथकाने दिलेले आहे. किती सुंदर पद्धतीने ते उतरतायत, कुठल्याही पद्धतीची घाई नाही, गडबड नाही. आपल्या सोबत्यावर, आपल्या सवंगड्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने, सावकाश पद्धतीने या ठिकाणी सलामी दिलेली आहे. आणि सर्वांनी या ठिकाणी जोरदार जल्लोष करायचा आहे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आम्ही सारसोळकर गोविंद पथकाचं या ठिकाणी अभिनंदन. या ठिकाणी कुत्रा होऊ नकोस असा हा संदेश दिलेला आहे आपल्या अमित सारसोळकर गोविंदा पथकाने. या ठिकाणी आपल्या आया बहिणींची रक्षा पण करायची आहे, त्यांना कुठल्याही छोटी छोटी बालकं आहेत, सर्वांनी जोरदार टाळ्या होत्या या बालकांसाठी. या खेळामध्ये हा जरी Dahihandi चा खेळ असला तरी याच्यामध्ये जिगर लागते, हिंमत लागते, कलेजा लागतो, मर्दाचा कलेजा लागतो आणि तोच या ठिकाणी थरावर थर चढून वर जाऊ शकतो. सुंदर बघा, ही छोटी छोटी बालका असली तरी पण त्यांच्यामध्ये जिगर थोडी देखील कमी नाही. बघा सुंदर सुंदर, एक दोन तीन चार थरांची सलामी दिलेली आहे. सुरुवात आहे, जोरदार टाळ्या होत्या या बालकांसाठी. आयोजकांतर्फे ट्रॉफी देण्यात येत आहे. हे फोटो घ्या, कोणीतरी फोटो घ्या. माजी नगरसेवक श्री सुरेशदादा पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे, ज्यांची प्रतीक्षा या ठिकाणी होती. साहेब आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत. सारसोळे ग्रामस्थ यांच्यातर्फे आपलं हार्दिक स्वागत. या ठिकाणी आम्ही सारसोळकर गोविंदा पथक नवी मुंबईतील प्रथम सात थर लावण्याचा पराक्रम करणारे या ठिकाणी गोविंदा पथक या ठिकाणी ही मानाची Dahihandi फोडणार आहेत. सात थर लावा. श्री सहा थर, हा श्री सूरज दादा पाटील साहेब यांच्या तर्फे त्यांना अकरा हजार रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे. सहा थर आम्ही सारसोळकर गोविंदा पथक यासाठी आरामात आरामात सर्वांनी बॅकिंग करायचे आहे. मोरया. पुन्हा एकदा हंडी फोडायचा प्रयत्न करतायत आणि ही मानाची Dahihandi फुटलेली आहे. आरामात आरामात. अभिनंदन.
पुढील वाटचालीसाठी आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
तर हा होता आमचा सारसोळे गावचा Dahihandi उत्सव.
होत आहे.
तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
यानंतर समाजसेवक श्री मनोज साहेब यांचा सत्कार देखील होत आहे.
भेटूया आपण आपल्या न्यू vlog मध्ये. तोपर्यंत बाय बाय.